नमस्कार मैत्रिणींनो, स्नेहलता लाईफस्टाईलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आणि कधी कधी आपल्याकडे चपात्या खूप उरतात, मग त्यांचं काय करायचं? तर इथे माझ्याकडे 4 चपात्या उरल्या होत्या, तर आता ह्याचं काय करूया, तर म्हणून मी याचं चपात्यांचे तुकडे करून घेतले आणि ते मिक्सरला भुगा करून घेतलाय त्याचा. आणि इथे मी कच्चे शेंगदाणे घेतलेले आहेत, इथे मी 2 कांदे कापून घेतलेले आहेत, कढीपत्ता आहे आणि इथे मी मिरचीचा ठेचा केलेला आहे. ठेचा म्हणजे याच्यामध्ये काय, लसूण तुम्ही आवडीप्रमाणे घाला, कोथिंबीर आणि मिरची, बस एवढंच मी वाटण करून घेतलेलं आहे. लसूण, मिरची आणि कोथिंबीर एवढं वाटप करून घेतलेलं आहे. इथे शेंगदाणे, कांदा आणि कढीपत्ता आहे. हे सगळं तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही तिखट कमी तिखट लागतं त्याप्रमाणे करायचं आहे. आणि आपल्याला जिरं, तेल वगैरे हिंग लागणारच आहे. तर मी साधा सिंपल पटकन झटपट होणारा चपातीचा भुगा तुमच्याकडे पण होत आहे, तर आज मी ती रेसिपी दाखवत आहे, मी करणारच आहे आणि हा खायला खूप टेस्टी लागतो. तर चला आपण करायला सुरुवात करूया. हे बघा, आता मी तेल तापत ठेवलेलं आहे, 2 चमचे तेल घातलेलं आहे. याच्यामध्ये प्रथम आपण हिंग घालूया थोडासा. करायला पण एकदम सोपं आहे आणि खायला पण तेवढीच छान लागते ही रेसिपी. एक पाव चमचा आपण हिंग घातलेला आहे, त्याच्यामध्ये थोडीशी राई घालूया, थोडंसं आपण जिरं घालूया. हे सगळं आपल्या आवडीनुसार आपण घालायचंय. आणि इथे आपण आता कांदा जो बारीक 2 कांदे मी बारीक कापून घेतलेले आहेत ते घालूया. तुम्हाला माहिती आहे का मैत्रिणींनो, ही पुण्या साईडला ही रेसिपी आहे ना, अगदी म्हणजे 30 रुपये प्लेटनी पण विकतात. याच्यातच आपण हा मिरचीचा खरडा पण घालून घ्यायचा आहे, सगळं एकदम परतायचंय मस्त छान. हा आपण परतून घेऊया. छान आपला परत झालेला आहे. आता याच्यात आपण काय करायचंय, थोडीशी हळद घालायची आहे, थोडीशी हळद घालायची आहे आणि थोडंसं धना जिरा पूड घालायची आपल्याला. मीठ आपण नंतर घालूया. आता काय करायचं आपल्याला, हा जो चपातीचा आपण भुगा करून घेतलाय ना तो सगळा घालायचा आहे आपल्याला याच्यात. तुम्ही करून बघा, ही रेसिपी खूप सुंदर लागते चवीला. आणि तुमच्याकडे कशा पद्धतीने करतात ते पण नक्की सांगा मला. याच्यात आपण जर बटाटा कुस्करून घातला तर याचे कटलेट पण छान होतात. आमच्याकडे याला चपातीचा भुगा म्हणतात, चिवडा म्हणतात.
याच्यावर आपण थोडंसं पाणी शिंपडूया आणि एक मिनिट आपण याला झाकून ठेवूया. थोडंसं पाणी शिंपडलंय. आता याला आपण एक सेकंद झाकून ठेवूया. आता आपण झाकण काढून बघूया. आणि आता याच्यात आपण थोडंसं मीठ घालूया. चवीनुसार चपातीला पण आपलं मीठ असतं, त्याप्रमाणे आपण थोडंसं मीठ घालायचंय. आपण याच्यात लाल तिखट तुम्हाला हवं असेल अजून तर घालू शकता, मी काही घालणार नाही कारण आपण मिरची घातलेली आहे. आता हे आपण छान असं परतून घेऊया. छान असं आपला परतून झालेला आहे मस्त. बघा आता किती छान झालेला आहे आपला चपातीचा भुगा. याच्यात तुम्ही कांद्याची पात टाकू शकता. आता मी थोडीशी कोथिंबीर घालते. थोडीशी मी कोथिंबीर घातलेली आहे. आता आपला तयार आहे हा, कारण चपातीचा आपली आपण शिजवलेली असते, छानपैकी भाजलेली असते, त्यामुळे याला फारसा काही वेळ लागत नाही. याला तुम्हाला झणझणीत असा भुगा करायचा म्हणजे मस्त लागते. याच्यावर वरून शेव लिंबू पिळू शकता तुम्ही. तर आता हा आपला तयार झालेला आहे. आपण एका डिशमध्ये काढून घेऊया. हा, हे बघा आपण डिशमध्ये काढून आणलेला आहे आणि तो खूप सुंदर दिसतोय. तुम्ही बघा चपातीचा भुगा कोणाला आवडणार नाही. आवडला तर लाईक करा, शेअर करा. स्नेहलता लाईफस्टाईलवर जाऊन नक्की बेल बटन दाबायला विसरू नका. आणि शिळ्या चपातीपासून बनवलेला हा भुगा आहे, पोटभरीचा आहे आणि काही ठिकाणी ही 30 रुपये प्लेटने विकला जातो पुण्या साईडला. तर तुम्ही नक्की करून बघा हा चपातीचा भुगा कसा वाटला ते मला सांगा. मी थोडंसं खाऊन पण दाखवते कसं. याच्यावर तुम्ही लिंबू पण पिळू शकता. आहा, खूप सुंदर झालेला आहे. तुम्ही नक्की करून बघा, मला बोलता येत नाही, इतका छान झालेला आहे. आणि हा थोडा ना झणझणीतच करायचा म्हणजे खूप छान लागतो. आणि काय कसं माहिती आहे, याच्यामध्ये जर तुम्ही बटाटा कुस्करून घातला आणि याचे जरी तुम्ही पॅटीस केले आणि तव्यावर शोलो फ्राय केले तरी खूप छान लागतात. तुम्ही नक्की ही डिश करून बघा. शिळ्या चपात्या राहिल्या तर काळजी करू नका, असं काहीतरी वेगळं करा, नवीन भुगा सगळे आवडीने खातील मस्तपैकी. तर नक्की आवडला तर लाईक करा, शेअर करा. Bye bye. आहा, मी हे संपून टाकते आता. धन्यवाद.